खिरेश्वर येथे महाशिवरात्री यात्रा उत्सवाच्या निमित्तानं जंगी कुस्ती आखाड्याचे नियोजन करण्यात आले होते. या आखाड्याच्या निमित्तानं पुणे, नगर, ठाणे, कल्याण, संगमनेर, नाशिक या ठिकाणावरून पैलवान वर्ग कुस्ती खेळण्यासाठी मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. या ठिकाणी शंभर रुपये इनाम ते पाच हजार रुपयापर्यंत इनामाच्या अनेक कुस्त्या झाल्या. या ठिकाणी काही नामांकित कुस्त्या या उपस्थित मान्यवरांच्या हस्ते लावण्यात आल्या. ज्या कुस्त्या निकाली चितपट झाल्या त्या कुस्त्यांना ग्रामस्थ आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम आणि ढाल, चषक, एल ई डी अशा प्रकारचे साहित्य देऊन त्या विजयी झालेल्या कुस्तीपटूंना गौरवण्यात आले. अतिशय सुरेख प्रकारचं नियोजन या ठिकाणी खिरेश्वर ग्रामस्थांच्या वतीनं केलेलं होतं. त्यामुळे कुठलाही गडबड गोंधळ न होता या ठिकाणी अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने कुस्त्यांचा जंगी आखाडा पार पडला आणि काही नामांकित चितपट झालेल्या कुस्त्यांचे पाहूया आपण लाईव्ह थेट प्रक्षेपण खिरेश्वर येथून.
यांच्या हस्ते कुस्ती लावली जाते.
आता ती ही कुस्ती आहे ग्रामस्थांचे दहा हजार रुपये, दामू मोठे यांचे पाचशे रुपये, कोंडबा मोठे गुरुजी यांचे पाचशे रुपये. ही कुस्ती या ठिकाणी माझे पैलवान कारवा साहेब या ठिकाणी कुस्ती लावत आहेत. ही कुस्ती आहे दोन हजार रुपये आणि एक ढाल ढाल. कुस्ती चिप्पट केलेली आहे. चला बोला. पांगरी मोठा करंजाळे ग्रामस्थ दोन हजार रुपये एक झाले. हा साहेबांचे हजार रुपये असे तीन हजार एक ढाल, तीन हजार एक ढाल.
पंच कमिटी लक्ष राहू द्या.
उठा
गुंडाने तिथे उभं राहायचंय.
मोठे पहिला उठू आता.
कुस्ती ही निकाली झाली पाहिजे. कुस्ती ही निकाली झाली पाहिजे. चला पुढचे पैलवान सोडून द्या, नवीन घेता.
पहिला सुरुवात पहिला सुरुवात मोठे गुरुजी
पांगरी पांगरी माथा विरुद्ध करंजाळे.
विकास विकास
पंच मंडळी एका जागेवर नका उभं राहू.
पहिलवान उठवा,
पंच मंडळी एका जागेवर उभं राहू नका. प्रेक्षकांना कुस्ती दिसू द्या.
पहिलवान सुरुवात.
आणि नवीन पैलवान घ्या. पैलवान आखाड्यामध्ये घ्या.
बरोबर साहेब, मोठे साहेब, मोठे गुरुजी, पहिलवान उठवा. पंच आहेत, दोन पंच आहेत. जाम पहिलवान मुलं मेमन आहे, प्रभाकर मेमन आहे. पंचगिरी करतील. पहिलवान सुरुवात.
कुस्ती चितपट, कुस्ती चितपट,
कुस्ती चितपट, कुस्ती चितपट, वा
कुस्ती चितपट.
ही कुस्ती ग्रामस्थांनी दोन हजार चषक दोन हजार.
वारेगाव गावचाच पहिला पहिला आहे, दुसरा पहिला आहे तो पुणे, पिंपरी चिंचवड आणि खिरेश्वर अशी नामांकित कुस्ती होते. ही कुस्ती आपल्या मडचे प्रसिद्ध टेलर. त्याचप्रमाणे संजय मुठे यांचे दोनशे रुपये.
म्हातारे करतायत नारायण भास्कर पाटील, उत्तम मेमाने, विजय मेमाने, विजय मेमाने, प्रकाश मेमाने
हा पुण्याचा पहिलवान तो पुणे. हा हा खिरेश्वरचे पैलवान डाव्या हातामध्ये खिरेश्वरचे पैलवान, उजव्या हातामध्ये पुण्याचे पैलवान.
मेमाने आणि गावकर.
जर कुस्ती जर चितपट झाली तर मुळवे साहेबांचे पाचशे रुपये, अशी अशी बावीसशे रुपयाची कुस्ती आहे पहा. ग्रामस्थांचे दीड हजार आणि संजय मुठे यांचे दोनशे रुपये,
हा
मुळव्यांचे पाचशे रुपये. आणि खेळ दाखवा. कुस्ती चितपट, कुस्ती चितपट.
आणि
बरोबर सर, डाव कुणाची आहे?
प्रभाकर
प्रभाकर पांडुरंग मेमाने यांच्या हस्ते हा इनाम.
बांगडी माता वरळी ग्रामस्थांच्या केस गाडी सतराशे रुपये.
एक हजार एक रुपये.
सत्तावीसशे पन्नास रुपयाची कुस्ती पहा.
सगळ्यांचे हजार.
सत्तावीसशे पन्नास आणि एक ढाल. खेळ दाखवा कडून खेळ दाखवा. सत्तावीसशे एकावन्न एक ढाल. सत्तावीसशे एकावन्न एक ढाल. आणि पंच पंच मुठे सर, मुठे सर, मुठे सर ध्यान ठेवायचे.
पंच अतिशय ठेवायचं आहे.
या ठिकाणी कुस्ती होते पहा.